नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त मी मस्त असं व्हेज थाळी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आहे पहिले तरी गोड बटा गोड बटाट्याची भाजी असते ना, ती बनवलेली आहे मस्त अशी. आणि त्याच्यानंतर आहे आपण बनवलेली आहे गोडी डाळ, छान अशी मस्त घट्टसर आहे गोडी डाळ. त्यानंतर आहे वालाचं बिरडं किंवा वालाची सुकी भाजी बनवू शकता तुम्ही, मस्त अशी सुकी, जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे अशी. त्यानंतर आहेत आपले खमंग असे वडे, राईस. त्यानंतर आहे लोणचं, आंब्याचं म्हणजे कैरीचं लोणचं आहे, पापड तर आहेच, प्लस आहे कोशिंबीर. आणि त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे आपलं स्वीट आहे, ते म्हणजे केसर, आपलं केसर श्रीखंड. आता आपण थाळी लावायला घेऊया मस्त अशी. त्याआधी पहिले सर्वप्रथम थाळीमध्ये घेतलेला आहे राईस, त्यानंतर गोडी डाळ, गोडी डाळ साईडला वाटीमध्येही दिलेली आहे आणि थोडीशी आपण भातावरही टाकणार आहोत, कारण का भात असंच ठेवू नये. आणि त्यानंतर आहे इथे वालाचं बिरडं, त्यानंतर कोशिंबीर, कोशिंबीरनंतर आहे इथे ठेवलेलं आहे आपलं श्रीखंड, केशर श्रीखंड आहे हे. आणि आता ठेवूया इथे आपण आंब्याचं लोणचं, जे कैरीचं आपण बनवलेलं आहे लोणचं, ते ठेवणार आहोत. त्यानंतर आपण वडे ठेवायचे आहेत. आणि ॲक्च्युली इथे मी ठेवायची विसरली आहे बटाट्याची गोडी भाजी, ती नंतर लास्टला आठवण झाली तेव्हा ठेवलेली आहे, पण इथे व्हिडिओमध्ये मी दाखवायची विसरून गेलेली आहे. वडे ठेवलेले आहेत पाच. त्यानंतर पापड, हे नाचणीचे पापड आहेत, पापड मस्त ठेवलेले आहे. त्यानंतर आपण राईस आणि भात आणि डाळ ठेवलेले, त्याच्यावर आहे तुळशीचं पान. अशा पद्धतीने आपली थाळी पूर्ण झालेली आहे. इथपर्यंत तरी मला आठवलं नाही की बटाट्याची भाजी ठेवायची राहिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एवढीच थाळी दाखवलेली आहे. फायनल लुक बघून घ्या थाळीचा. आणि त्याच्यानंतर मी शेवटी फोटोमध्ये फक्त दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये बटाट्याची भाजीही ॲड केलेली आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही थाळी? I hope तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.